परभणी शहरातील गंगाखेड नाका परिसरातून स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने चोरीच्या दुचाकीच्या संशयावरून ताब्यात घेतलेल्या आरोपीकडे केलेल्या चौकशीमध्ये चोरीच्या दुचाकीसह विद्युत मोटार चोरीची आठ गुन्ह्याची उकल करण्यात पोलीस पथकाला यश आले आहे. स्थानिक गुन्हा शाखेचे पथक गुरुवार सत्तावीस मार्च रोजी परभणी शहरातील गंगाखेड नाका परिसरात गस्तीवर असताना त्यांना आरोपी तेजाब सिंग सुरजित सिंग भौंड, राहणार साकला प्लाट, वय एकवीस वर्षे, याच्याकडे एक चोरीची मोटरसायकल आढळून आली. या प्रकरणी शहरातील ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. त्यास ताब्यात घेऊन पोलीस पथकाने विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याच्याकडे दुचाकी चोरीचा गुन्हा त्याने कबूल केला. त्याचबरोबर अधिक तपास केला असता त्याने अन्य साथीदारासह शहरातील ग्रामीण पोलीस ठाण्यासह दैठणा ताडकळस परिसरातून चोरलेल्या विद्युत मोटारीची कबुली दिली. या त्यानंतर एकूण आठ गुन्ह्याची उकल करण्यात पोलीस पथकाला पथकाला यश आले आहे. यात ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तीन, दैठणा पोलीस ठाण्या हद्दीतील चार आणि ताडकळस पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गुन्ह्याचा समावेश आहे. तपास पथकाने आरोपी तेजाब सिंह भोंड याच्याकडून चोरीच्या दुचाकीसह साठ हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. पुढील कारवाईसाठी त्यास ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हवाली करण्यात आले आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हा शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आर एस मुत्तुपोड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक एम एस चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, रवी जाधव, सूर्यकांत फड, शेख रफिउद्दीन, निलेश परसोडे, दीपक मुदिराज, गणेश कोटकर यांच्या पथकाने केली.